नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज रेणावी येथे जय माता दी युवा मंच रेणावी यांच्या वतीने महिलांसाठी स्त्री शक्तीचा जागर व आदर नवरात्रामध्ये केला जातो. याच अनुषंगाने आज रेणावी येथे महिलांसाठी आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी Khanapur आर एचचे डॉक्टर विजयजी सूर्यवंशी व त्यांची टीम यांच्या माध्यमातून हे आरोग्य शिबिर घेण्यात आले. यावेळी दीडशेहून अधिक महिलांनी याचा लाभ घेतलाय. यावेळी अनेक शुगर आणि बीपीचे नवीन रुग्णांचे निदान देखील यावेळी झाले आहे. त्याचप्रमाणे डोळे तपासणी, नंबरचे चष्मे, रक्तातील विविध तपासण्या, E C G, B P, sugar अशा विविध आजारांच्या तपासण्या यावेळी करण्यात आल्या. त्याचप्रमाणे किशोरवयीन मुलींच्या देखील या ठिकाणी तपासण्या करण्यात आल्या. यावेळी महिला वर्गाने चांगल्या प्रतीचा प्रतिसाद या ठिकाणी दिल्याचं दिसून येत आहे. यावेळी महिला काय म्हणाल्यात पाहूयात.
अ, माझे नाव धनश्री दिलीप डांग अ, आणि इथं जमलेल्या सर्व महिलांना अ, मी जय मातादी युवा मंच रेणावी येथे अ, शिबिर घे- घेतल्यामुळे खूप त्यांना चा- चांगला उपक्रम हा त्यांनी रा- राबवलेला आहे आणि याचा लाभ सर्व महिलांनी घ्यावा अशी माझी विनंती आहे.
आज या ठिकाणी रेणावी येथे जय माता दी युवा मंच रेणावी यांनी महिलांसाठी अ, आरोग्य शिबिर आयोजित केलेले आहे. तर या आरोग्य शिबिरामध्ये बऱ्याचशाच महिलांनी लाभ घेतलेला आहे. आ- या आरोग्य शिबिर शिबिरासोबतच आयुष्यमान भारत कार्ड, अ, शासनाच्या विविध योजनांची कार्डांची या ठिकाणी अ, ते पण उपलब्ध करून दिलेले आहेत महिलांना. आणि आ- या गावामध्ये असेच उपक्रम घडत राहो आणि महिलांना व गावाच्या नागरिकांना याचा अ, लाभ मिळत राहो हीच इच्छा.